ऐकत आहात चाणक्य नीती. चाणक्य नीतीचा हा दुसरा अध्याय. आपण संपूर्ण जगण्याची नीती पहिल्या प्रकरणात पाहिली. आता आपण पाहणार आहोत दुसरा अध्याय, ज्याच्या सुरुवातीलाच सांगितलं आहे की खोटं बोलणं, उतावळेपणा, छळकपट करणं, मूर्खपणा, अत्याधिक लोभ, अशोभनीय कृत्य आणि दैन्य या प्रकारचे दोष महिलांमध्ये सामान्यतः आढळतात. आचार्य चाणक्यांचे स्त्रियांच्या बाबतीतल्या या समजुती किंवा दृष्टिकोन हे नक्की काय होते हे सांगणं तर थोडं अवघड आहे, पण तरीसुद्धा प्रत्येकच स्त्रीच्या बाबतीत या सर्व गोष्टी लागू होतील की नाही याबद्दल सुद्धा थोडी साशंकता आहे. त्यांच्या काळामध्ये स्त्रियांचं शिक्षण दुर्मिळ असायचं आणि याच आधारावर स्त्रियांना मूर्ख, लोभी, अशुद्ध, खोटेपणाचं असं म्हणलं जायचं. पण तरीसुद्धा निर्दयी भावना स्त्रियांचा स्वाभाविक दोष मानला जाऊ शकत नाही. चाणक्य म्हणतात की उदरभरण करणे आणि अन्नाला व्यवस्थितपणे उपलब्ध करून देण्याची शक्ती असावी. त्याबरोबरच प्रत्येकाला जेवण वेळेवर मिळायला हवं. प्रेम करण्यासाठी म्हणजेच रतिसुख प्रदान करणारी स्त्री समागमासाठी मिळावी. भरपूर पैसा मिळावा आणि त्या संपत्तीचं दान करण्यासाठीचा उत्साहसुद्धा असावा. हे सर्व कोणत्या तरी तपस्येचं फलस्वरूप असतं. याचाच अर्थ कठीण साधनेनंतर हे सर्व सुख प्राप्त होतं. ते पुढे म्हणतात की जर स्त्रीचा पुत्र आज्ञाधारक असेल त्याप्रमाणे ती सुद्धा आज्ञाधारक असली पाहिजे. अर्थात ती पतिव्रता असावी. ती आपल्या जवळ असताना संतुष्ट असावी आणि तिच्यासाठी स्वर्ग येथेच असावा. आणि म्हणतात मुलगा तोच जो वडिलांची भक्ती करतो. वडील तेच असतात जे आपल्या मुलांचं पालनपोषण करतात. मित्र तोच असतो ज्याच्यावर तुमचा पूर्ण विश्वास असतो. आणि स्त्री तीच असते जी आपल्या परिवारातील सुखदुःखामध्ये शांतपणे आपल्या सोबत असते. जे मित्र आपल्यासोबत गोड बोलतात आणि आपल्या पाठीमागे म्हणजेच अप्रत्यक्षरित्या आपल्या कामांमध्ये अडचणी निर्माण करतात, अशा मित्रांना आपण विष भरलेल्या घड्याला आपण ज्या पद्धतीने टाकून देतो त्या पद्धतीने या मित्रांना त्यागलं पाहिजे. अशा मित्रांवर आपण जर विश्वास ठेवला आणि जर हे मित्र नाराज झाले तर ते आपल्या इतर गुपित गोष्टी आणि रहस्य बाकीच्यांपर्यंत जाऊन उघड करू शकतात. त्यामुळे आपल्या मनात असलेल्या कामासंदर्भात कोणालाही न सांगता आपण ते काम आपल्या मनात ठेवून करत राहिलं पाहिजे. निश्चितच मूर्खता दुःखद आहे आणि तारुण्यसुद्धा दुःखदायक आहे, पण यापेक्षा मोठं दुःख म्हणजे इतरांच्या घरी राहणं. मूर्ख व्यक्तीला समाजात कोणताही सन्मान नसतो हे निश्चितच आहे. मूर्ख व्यक्तीला पदोपदी अपमानित व्हावं लागतं आणि तो सर्वांच्या चेष्टेचा विषय बनतो. या प्रकारे तारुण्यामध्ये मनुष्य कधीकधी आपला विवेक आणि आपला संयम सोडू शकतो. तारुण्यामध्ये मनुष्याला अत्यंत जोश आणि उत्साह तर असतो, पण मनुष्य आपला अतिउत्साहसुद्धा दाखवतो. यावेळी आपली शक्ती या प्रकारे वाढते की आपल्याला समोरचा व्यक्ती नेहमीच छोटा दिसायला लागतो. चाणक्यांचं म्हणणं आहे की कोणत्याही प्रकारे जेव्हा एखादा मनुष्य दुसऱ्या कुटुंबावर अवलंबून असतो त्यावेळी त्याचं स्वतःचं वर्चस्व समाप्त होतं. अशा व्यक्तीला दुसऱ्यांच्या कृपेवर जगणं भाग पडतं. त्यांची स्वाधीनता नष्ट होते आणि हे त्यांच्या दुःखाचं सर्वात मुख्य कारण असतं.
पुढे चाणक्य सांगतात की प्रत्येक पर्वतात मेरुमणी आणि प्रत्येक हत्तीत मुक्तामणीसुद्धा नसतो. साधू संत सर्वत्र आढळत नाही आणि प्रत्येक जंगलामध्ये चंदनाचे वृक्ष नसतात. हे समजण्यासाठी ते सांगतात की चांगल्या वस्तू प्रत्येक ठिकाणी उपलब्ध नसतात. पर्वतरांगेंमध्ये खनिज पदार्थ विपुल प्रमाणामध्ये भरलेले आहे, ज्यामध्ये हिरे आणि इतर अनेक खनिजांच्या खाणी उपलब्ध असतात. परंतु प्रत्येक पर्वतांमध्ये या खाणी दिसून येत नाही. विशेष गुण असलेल्या वस्तूंना विशिष्ट ठिकाणी शोधावं लागतं. मध्यमवर्गीय लोकांचं कर्तव्य आहे की ते आपल्या मुलाबाळांना चांगल्या कार्यामध्ये म्हणजेच व्यवसायात समाविष्ट करावे, कारण ज्यांना व्यवहार चातुर्य असतं अशा व्यक्तींनाच आपल्या समाजात मान असतो. चाणक्य सांगतात की जे आई वडील आपल्या मुलांना शिक्षण देत नाही ते आपल्या मुलांचे शत्रू आहेत. अशी मुलं समाजात वेगळी दिसतात. जसं एखादा बगळा हंसांमध्ये शोभत नाही, अगदी तसंच. अत्याधिक लाड केले तर मुलं आणि शिष्य गुणहीन होतात आणि शिक्षा केल्यानेच ते गुणवान होतात. यातील सारांश एकच आहे की मुलांना जर मार खाण्याचं भय असेल तर ते चुकीच्या मार्गावर जाणार नाहीत. याला अधिक चांगल्या प्रकारे समजावून सांगताना आचार्य चाणक्य म्हणतात की एखादा श्लोक किंवा त्या श्लोकाचं एखादं चरण किंवा अर्धचरण रोज मुलांना शिकवलं पाहिजे. याचाच अर्थ म्हणजे शिक्षण घेण्यामुळेच लोकांमधील व्यवहार चातुर्य दिसतं. यामुळेच आपल्याला नेहमीच विद्यार्थी होऊन शिकणं आवश्यक आहे. स्त्रीपासून झालेली ताटातूट, आपल्या लोकांबरोबर केलेला दुराचार, कर्जबंधन, दुसऱ्या राजाची सेवा, दारिद्र्य आणि आपल्या विरोधात घेतलेली सभा या गोष्टी आपल्याला अग्निशिवाय जाळून राख करू शकतात. नदीच्या किनाऱ्यावरील झाडे, दुसऱ्या घरी गेलेली स्त्री आणि मंत्र्यांशिवाय असणारा राजा लवकरच नष्ट होतो. यामध्ये कोणताही संशय असता कामा नये. यानंतर ते सांगतात की ब्राह्मणांची ताकद त्यांची बुद्धी आहे. राजासाठी त्याचं सैन्य हे सामर्थ्य आहे. व्यापारी वर्गासाठी पैसा हे एक सामर्थ्य आहे आणि शूद्र लोकांचं बळ म्हणजे सदा सेवा कार्य करत राहणं असं आहे. आपण या गोष्टींवर लक्ष दिलं गेलं पाहिजे की वेश्या निर्धन माणसाला, प्रजा पराजित राजाला, पक्षी फळ नसणाऱ्या झाडाला आणि प्रवासी भोजन झाल्यानंतर सोडून जात असतात. ब्राह्मण दक्षिणा घेतल्यानंतर यजमानाला, शिक्षक शिक्षण झाल्यानंतर आपल्या गुरूंना आणि हरिण जळलेल्या वनाचा त्याग करतात. या श्लोकात चाणक्य म्हणतात की आपला हेतू साध्य झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीजवळ थांबणं योग्य नाही, त्यामुळे ते स्थळ तात्काळ सोडायला हवं. आपला हेतू साध्य झाल्यानंतर एखाद्या ठिकाणी थांबणं कोणत्याही दृष्टिकोनातून योग्य नाही. वाईट वर्तन आणि वाईट माणसाच्या सोबत राहिल्यानंतर वाईट वृत्ती अंगी लागते आणि अर्थात अशा प्रकारच्या वाईट ठिकाणी राहिल्यावर तेथील वाईट मित्रांसोबत राहिल्याने तो व्यक्ती लवकर नष्ट होतो.
वाईट संगतीचा नेहमीच वाईट प्रभाव पडतो. चाणक्य समजावून सांगतात की बरोबरीच्या व्यक्तीशी केलेली मित्रता नेहमी सुंदर असते. राजाची नोकरी छान असते. व्यवहारामध्ये कुशल व्यापारी आणि घरात असलेली सुंदर स्त्री नेहमीच छान असते. दोन वेगवेगळ्या स्तरावरील व्यक्तींची मैत्री कधीही यशस्वी होऊ शकत नाही. एकसारखा असलेला स्वभाव, एक असलेला समाज आणि कर्माने एकच काम या गोष्टी दोन जणांमध्ये मैत्रीला कारणीभूत असतात. सरकारी नोकरी नेहमीच चांगली असते कारण त्यामध्ये स्थिरपणा असतो. जो व्यापारी चतुर आणि व्यवहार कुशल असतो त्याला समाजाकडून सन्मान प्राप्त होतो आणि सुंदर स्त्री ही घरात चांगली दिसते. आपण ऐकत होतात चाणक्य नीतीचा दुसरा अध्याय.